नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. आज माध्यमांकडून आलेल्या माहितीनुसार पुणे येथे बीडमधील प्रमुख आरोपी वाल्मिकी कराड यांच्या संपत्ती संदर्भात भाजपाचे माजी नगरसेवक श्री दत्ता खाडे यांना CID कडून नोटीस देऊन बोलवण्यात आले होते. या संदर्भातील माहिती दत्ता खाडे यांनी माध्यमांना दिली.
भाऊ, काय CID ने तुम्हाला बोलवलं? कधीपासून तुमची आणि वाल्मिक कराडची ओळख आहे? का तुम्हालाच बोलवलं?
वाल्मिक कराडची माझी ओळख असं म्हणता नाही येणार, फक्त चेहऱ्याने आम्ही एक दुसऱ्याला ओळखतो. मुंडे साहेब असल्यापासनं माझं बीडला येणं जाणं होतं आणि मुंडे साहेबांचा एक कार्यकर्ता तोही होता आणि मी मुंडे साहेबांचा कार्यकर्ता असल्यामुळं तेवढी तोंड ओळख होती, बाकी संबंध काहीच नाही.
तुम्हाला कशासाठी बोलवलं होतं नेमकं? चौकशीमध्ये काय प्रश्न विचारले?
तुम्ही विचारलं नाही का CID ला तुम्ही मला का बोलवताय? काय
विचारलं ना, पण त्यांना जे प्रश्न विचारायचे त्यांनी मला विचारले, त्याची समाधानकारक उत्तरं दिली मी त्यांना. ज्यावेळेस त्यांचं समाधान झालं त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं तुम्ही गेले तरी चालाल. मी त्यांना हेही म्हटलं, त्यांचा त्या अधिकाऱ्याचा मी नंबर पण घेतला, तुम्हाला परत माझा नंबर दिला त्यांना, तुम्हाला जर कधी परत वाटलं मला विचारावं काही तर तुम्ही मला कधीही फोन करा, मी येऊन जाईल.
पण म्हणजे काय मेन्शन होतं नोटीस मध्ये?
मेन्शन काय होतं, ते सगळी कलम होती टाकलेली आणि त्या आधारे तुमची चौकशी करायची आहे म्हणून मला तिथं बोलवण्यात आलं होतं. मी गेलो तिथं.
काय विचारलं?
हेच वाल्मिक कराड तुमच्याकडे होते का, पुण्यात ते हे झाले, सरेंडर झाले त्यावेळेस ते तुमच्याकडे होते का, परत हे इथल्या प्रॉपर्टी फर्ग्युसन रोडच्या त्याविषयी विचारलं, माझ्या मुलाच्या लग्नाच्या विषयी विचारलं की मागच्या वर्षी तुमच्या मुलाचं लग्न झालं त्या ह्याच्यात ही सगळी मंडळी लग्नाला होती. मी म्हटलं जर मी पत्रिकाच नाही दिली त्यांना तर लग्नाला असायचा प्रश्नच येत नाहीये.